नमस्कार, मी अश्विनी. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रिन्स कट अस्तरवर कटिंग करून कपडा कटिंग करून दाखवणार आहे. हा मी अस्तर घेतलेला आहे. हा साडीचा कपडा आहे. आता मी हा कपडा सरळ करून घेते. बंद बाजू मी माझ्याकडे केली आहे, ओपन बाजू त्या साईडला केली आहे. आता खाली मी सरळ करून घेते अस्तर. हा सरळ करून घेतला अस्तर. आता आपण उंची टाकणार आहोत. ब्लाऊजची उंची आहे तेरा, त्याच्यामध्ये एक मिक्स केला, चौदा झाला. आता पुढे पण चौदा इंचावर मार्क करून घ्यायचं. इथे मी रेष मारून घेते. आता मी शोल्डर टाकणार आहे. त्याचा शोल्डर आहे साडेपाच, साडेपाच इंचावर मी करून घेतला. आर्मोल साडेपाच. मी इथे सरळ रेष मारून घेतली आहे. आता आपण इथे पण मोजून घ्यायचं साडेपाच आहे का. आता छातीचा चौथा भाग, छत्तीस छाती आहे, त्याचा चौथा भाग येतो नऊ. छातीचा चौथा भाग नऊ, त्याच्या पुढं शिलाई मार्जिन दीड इंच, इथे सव्वा एक इंच आर्मोल राऊंड देण्यासाठी. आता आर्मोलचा अर्धा करायचा, तिथे एक मार्क करायचा. आता आपण कंबर मोजून घ्यायची. कमर आहे तीस, त्याचा अर्धा येतो चौथा भाग साडेसात, एक इंच टक्स, शिलाई मार्जिन दीड इंच, असे मार्क करून घ्यायचं. इथे सरळ रेष मारून घेतली, मार्कची रेष मारून घेतली. तर आपण इथे आर्मोलला गोल आकार देणार आहोत. असा मी गोल आकार दिला. आता गळा रुंदीवरती सव्वा दोन इंच, मागचा गळा आहे साडे नऊ इंच, तिथं मी साडेनऊ इंच घेतलं. शिलाई मार्जिन अर्धा इंच घेतला. तीन इंच मी गळा रुंदी घेणार आहे. आता इथे मी रेष मारून घेते. हा पाठीमागचा गळ्यासाठी घेतलेला आहे. इथे मी गोल राऊंड देणार आहे. असा गोल राऊंड घ्यायचा. आता हा पाठीमागचा भाग आपण तयार केलेला आहे, तो कट करून घ्यायचा. हा पाठीमागच्या गळ्याचा भाग कापायचा नाही. आता आपण कट करून घेणार आहोत. हा आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे.
हा आहे असाच आता मार्क करून घ्यायचा. मी आता हे वरती घेते थोडं. आता आपण कपडा आहे असा आखून घ्यायचा. मी मी आहे असा आता आखून घेणार आहे. पुढच्या साईडनी पण आखून घ्यायचा. हा पाठीमागचा भाग आपण आहे असा आखून घेतलेला आहे. आता इथे आर्मोलची खून करून घ्यायची. आता मी हा काढून घेते. आता इथे मी पुढे पाव इंच वाढवणार आहे हुकलूक पट्टीसाठी, खाली अर्धा इंच वाढवणार आहे. प्रिन्स कटला खाली अर्धा इंच वाढवायचा आणि हुकलूक करायचा असेल तर पाव इंच पुढे वाढवायचा. अशी मी रेष मारून घेतलेली आहे. आता आपण आर्मोल करून घेणार आहे पुढच्या राऊंडचा. त्याच्यासाठी मी अशा रेषा मारून घेतल्या. इथे पाव इंचाचा अंतर घेऊन गोल आकार दिला. आता मी इथे पुढच्या मार रेष सोडून सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली आहे. खाली साडेपाच सहा इंच घेतलेला आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन. खाली आड अडीच इंच घेऊन सरळ रेष मारत आहे. इथे एक इंच घ्यायचा. इथे गळ्याला गोल आकार द्यायचा. हा पुढच्या गळ्याचा आकार आहे. आता आपण प्रिन्स कटसाठी साडेतीन इंच घेणार आहे. ते ती साडेतीन इंचावर मी मार्क करून घेत आहे. आता वरून साडेदहा इंच घ्यायचा मधला टक्स पॉईंट. आता मधल्यापासून साडेतीन इंच कुठे येते तिथे एक मार्क करायचा. खाली साडेतीन, मध्ये साडेतीन, हे आपण मोजून घ्यायचं. हे दोन्ही पॉईंट साडेतीन साडेतीन इंचाचे आहेत. आता इथे दोन इंच घ्यायचा प्रिन्स कटला आकार देण्यासाठी, वर पावणे दोन इंच. मी इथे दोन इंच घेतलेला आहे, त्यासाठी इकडे आपण दोन इंच वाढवणार आहोत.
ही दोन इंच मी इथं वाढवले, वरती एक इंच घ्यायचा. आता ही रेष मारून घ्यायची सरळ. आता आपण प्रिन्स कटला आकार द्यायचा. इथून मी सरळ रेष मारून घेते. आता हा पॉईंट आणि ते पॉईंट जुळवून घ्यायचे. आपण प्रिन्स कटला शेप देणार आहोत. हा मी शेप दिला. आता इथून आर्महोलकडे शेप द्यायचा, थोडासा गोलाकार घेत शेप दिला. आर्महोलच्या थोडा कोना मी असा शेप देऊन घेतला. हा आपला प्रिन्स कटचा शेप देऊन झालेला आहे. इथे अर्धा इंच मी क्रॉस घेत आहे. आता मी कट करून घेत आहे. इथून थोडा क्रॉस कट करायचा, वरती न्यायचा अर्धा इंचा. हा मी प्रिन्स कटचा आकार कट करत आहे. हा आपण कट करून घेतलेला आहे. इथं आर्महोलचा कट करायचा राहिलेला मी काढून घेतला. आता हा प्रिन्स कटचा शेप कट करायचा. आता हा पुढच्या भागाचा, इथे आपली हुकलूक पट्टी आहे पाव इंच, तिथपर्यंत आपण कट करून घ्यायचा. तिथून पुढ हा पुढच्या गळ्याचा आकार कट करून घ्यायचा. हा मी कट करून घेतलेला आहे. ते मी थोडं सरळ करून घेते. हा आपला प्रिन्स कटचा पुढचा भाग कट झालेला आहे. हा पाठीमागचा भाग आहे. हा गोल गळा काढून घ्यायचा. मी ह्या कट करून घेतलेला आहे. हा झाला आपला पाठीमागचा भाग, हा समोरचा भाग. आता आपण बाही कटिंग करणार आहोत. बाहीसाठी मी हा कपडा जॉईंट करून घेतलेला आहे. अस्तर कमी पडत होतं. हा मी डबल फोल्ड घेतलेला आहे. आता मी अजून त्याच्यावर डबल फोल्ड टाकते, म्हणजे चार पदर होतात. बंद बाजू मी माझ्याकडे केलेली आहे.
आता मी इथे छातीचा चौथा भाग घेणार आहे. छाती आहे आपली छत्तीस, त्यासाठी मी हा नऊ इंचावर मार्किंग करून घेतलं. हा जॉईंट करून घेतलेला कपडा आहे. मी ओपन बाजू त्या साईडला ठेवायची, दोन्हीकडून मोजून घ्यायचा, नऊ नऊ इंच येते का. आता हे कट करून टाकते एक्स्ट्राचे. सरळ करून घ्यायचा. आता मी इथे छातीचा चौथा भाग मोजून घेणार आहे. छाती आहे छत्तीस, त्याचा चौथा भाग येतो नऊ इंच, उंची आहे साडेचार, त्याच्यामध्ये एक इंच साडेपाचवर मी मार्किंग करून घेते. इकडे मी अडीच इंचावर, इथे पण साडेपाच करून घ्यायचा. ही सरळ रेष मारून घ्यायची, ही सरळ लाईन आखून घ्यायची. दोन्हीकडे चेक करायचं नऊ इंच आहे का. आता आता बाही कर शेप देण्यासाठी आपण ह्याचा नऊ इंचाचा मध्य काढायचा. तिथं मध्य काढला मी, नऊ इंचाचा येतो साडेचार इंच. तेच शेप देण्यासाठी मी एक इंचमध्ये घेतला, अर्धा अर्धा इंचाचा दोन पॉईंट तयार केले. इकडे मी अडीच इंचावर मार्क करत आहे बाहीचा शेप देण्यासाठी. आणि आपण शिलाई मार्जिन किती ब्लाऊजला घेतली तेवढी इथे द्यायची, दीड इंच. आता मी इथं बॉटम साईड टाकणार आहे. त्याचा बॉटम आहे सहा इंच, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन घ्यायची दीड इंच. हे आपण लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. मी अशी रेष मारून घेतली क्रॉस. आता हा भाग आपण इथून गोल राऊंड द्यायचा बाहीचा आकार देण्यासाठी. तिथे मी दीड इंच आकार देण्यासाठी घेत आहे. इथून सुरुवात करायची आपण, हा भाग इथे जॉईंट करायचा. ही बाहेरची बाजू आहे, ही आतला शेप आहे. ह्याला पण आपण त्या अर्धा इंचावरून हा शेप द्यायचा. हा आपला शेप तयार झालेला आहे. आता मी ही बाही कट करून घेत आहे. बाहेरचा आकार कट करून घ्यायचा. मी हा बाहेरचा आकार कट करून घेत आहे. आता ओपन करूया बाजू. आता हा पुढचा शेप कट करत आहे मी. हा मी कट करून घेतलेला आहे. हा असा आकार निघतो पुढच्या साईडचा. बघा, ही बाही आपली शेप तयार झालेली आहे.
दोन्हीमध्ये अर्धा इंचाचं मार्जिन राहिलं पाहिजे. ती पुढची साईड आहे. हा आपला प्रिन्स कट अस्तर तयार झालेला आहे कटिंग करून. आता आपण ब्लाऊज पीसवर हातरणार आहोत. त्याच्यासाठी मी हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ही बंद बाजू मी माझ्या साईडला ठेवणार आहे. आता आपण ह्याच्यावरती अस्तर टाकून घ्यायचा कट केलेला. आता मी मागचा भाग कट करत आहे. हा पाठीमागचा भाग कट झालेला आहे. आता हा पुढचा भाग कट करत आहे. आपण आपला कट करून झालेला आहे. आता आपण बाही कट करणार आहोत कपड्यावरती टाकून. त्याच्यासाठी मी बाही टाकलेली आहे. इकडे कपडे कमी पडत आहे, त्याच्यासाठी मी ही राहिलेली किनार दोन्ही साईडला जॉईंट करणार आहे. हा मी कट करून घेते. आपलं हे प्रिन्स कटचं कट कटिंग झालेलं आहे. ही आहे बाही. हा प्रिन्स कटचा पुढचा भागाचा, हा पाठीमागचा भाग झालेला आहे तयार. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.